नमस्कार, आर्सन वुड्सचे आशिष मित्तल. आणखी एकदा तुमच्यासाठी ultra luxury collection round bed आणि यावेळी तपकिरी हायलाइटिंगसह गोल्ड रशसह धातूच्या सोन्यामध्ये तुम्ही येथे पाहू शकता. मी त्यापूर्वी फक्त एक द्रुत प्रश्नाच्या तपशिलात जाईन. जेव्हा तुम्ही लक्झरी फर्निचरचा विचार करता तेव्हा प्रथम काय मनात येते? बहुतेक लोक इटालियन फर्निचरबद्दल विचार करतात आणि नंतर इजिप्शियन फर्निचर किंवा तुर्की फर्निचर येते. काही लोक चीनबद्दल देखील विचार करतात, कारण त्यांच्याकडे मर्यादित संख्येने डिझाईन आहेत जे खूप भव्य दिसतात. तथापि, जेव्हा तुम्हाला चांगली गुणवत्ता, वाजवी किमतीत चांगल्या डिझाईन्स मिळतात, कारण ते फर्निचर खूप महाग असतात आणि तेथून भारतापर्यंत आयात शुल्क, प्रवास शुल्क आकारले जाते. आणि आम्ही येथे जे बनवत आहोत ते सागवान लाकडात आहे. या देशांमध्ये सागवान लाकूड फारसा सामान्य नाही. त्यांच्याकडे बर्चचे लाकूड आहे, त्यांच्याकडे विविध प्रकारचे साप लाकूड आहे आणि सागवान लाकूड हे फर्निचर बनवण्यामध्ये सर्वोत्तम मानले जाते. असे फर्निचर ज्यामध्ये कोरीवकाम किंवा जड डिझाईन्स आहेत. आता या युनिटवर तुम्हाला दिसणारी संपूर्ण कोरीवकाम, सुंदर फुले, पाने, नमुने, कटिंग, डिझायनिंग सर्व काही हाताने केले आहे. हे आमच्याकडे असलेल्या प्रमुख कारागिरांनी आहे. आणि या प्रकारची सुंदर कला, अप्रतिम कला म्हणजे भारतीय, संपूर्ण भारतीय आहे. आमचे स्थानिक लोक ते बनवत आहेत. वेबसाईटवर प्रशस्तीपत्रांची एक मोठी मोठी यादी आहे, जिथे आपण पाहू शकता की आम्ही सर्व वितरित केले आहे आणि ग्राहक आनंदी आहे. त्यांनी चित्र काढले, ते आम्हाला परत पाठवले आणि आम्ही आमच्या वेबसाईटवर अभिमानाने प्रदर्शित केले. मला खात्री आहे की तुम्हाला जगभरातील इतर कोणतीही वेबसाईट सापडणार नाही जिच्याकडे इतका खरा डेटा, वापरकर्त्याने व्युत्पन्न केलेला डेटा त्यांच्याकडे ग्राहकांकडून आहे आणि आम्ही तुम्हाला येथे दाखवत आहोत. हा विभाग एक अतिशय चांगले उदाहरण देखील देतो, कारण तुम्ही पाहत असलेली ही घरे जगभरातील top decorators, top interior designers, top architects यांनी डिझाईन केलेली आहे.
त्यामुळे
जेव्हा तुम्ही ही चित्रे पाहता तेव्हा तुम्हाला स्पष्ट कल्पना येते की पडदे आणि पडदे आणि वॉलपेपर, भिंतीची रचना आणि पॅनेलिंग, LED profile, LED lights, carpets या सर्व गोष्टी एकत्र ठेवल्या आहेत आणि त्या जागेला काय लुक देत आहे. आता या युनिटवर परत येत आहे. मी सांगितल्याप्रमाणे हा एक गोल बेड आहे आणि तो टी कोडमध्ये आहे. मधला भाग, वरचा भाग हा प्लायवूडचा आहे, बाकी सर्व काही संपूर्ण कोरीव रचना, मागे पुढचा भाग झिंक सागवान लाकूड आहे आणि नंतर पेंट धातूचा आहे. जर मी तुम्हाला बारकाईने दाखवले तर तुम्ही जसे कारमध्ये धातूच्या शेड्स असतात तसे तुम्हाला धातूचे धान्य दिसतील. ही मेटॅलिक शेड आहे आणि क्लायंटला ती आवडली आणि आम्ही ते केले.
हे खरं तर एक वेगळे डिझाईन आहे जे हे बनवण्यासाठी सानुकूलित केले आहे. मी तुम्हाला येथे एक कच्चा युनिट दाखवतो. जर तुम्ही या युनिटचा सर्वात वरचा भाग पाहिला तर हा सर्वात वरचा भाग आहे जो क्लायंटने निवडला आणि नंतर त्याने काही बदल केले आणि नंतर त्याने काही बदल केले, कारण तुम्हाला दिसते की हे मधले क्षेत्र मोठे आहे, गादीचे क्षेत्र मोठे आहे. त्यामुळे क्लायंटला जे हवे आहे ते आम्ही बनवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणूनच आम्ही काही डिझाईन्समधून इतक्या डिझाईन्स बनवू शकतो, कारण बेस वेगळ्या डिझाईनचा आहे, मागचा भाग वेगळ्या डिझाईनचा आहे आणि पुन्हा बॅक कस्टमाइज केला आहे कारण त्यात आम्हाला अधिक कुशन मिळाले आहे. त्यामुळे एक नवीन डिझाईन तुमच्या समोर आहे. यासह आम्हाला दोन सुंदर नाईटस्टँड मिळाले आहेत आणि हे नाईटस्टँड्स साईड टेबल्स, बेडसाईड टेबल्सच्या सर्वात सुंदर डिझाईनपैकी एक आहेत जे तुम्ही येथे पाहत आहात. ते डावीकडून उजवीकडे 27 इंच आहे. पुढे ते मागे 19 इंच आणि उंची 28 इंच. पलंगाचा आकार 8 फूट व्यासाच्या गादीचे क्षेत्र आहे. जेव्हा आपण कोणत्याही पलंगाबद्दल बोलतो तेव्हा ते गादीच्या आकाराचे असते. Queen size, king size, super king size, deluxe size. तुम्ही ज्या आकाराबद्दल बोलता ते म्हणजे गद्दाचा आकार आणि गद्दाचा आकार जगभरातील वेगवेगळ्या देशांमध्ये 2-3 इंच भिन्न असतो आणि मग गद्दाचा आकार परिभाषित केला जातो. त्यामुळे तुम्ही कुठेही असाल, जर तुम्हाला तुमचा विशिष्ट आकार हवा असेल, जसे कॅलिफोर्नियाचा राजा, पूर्वेचा राजा किंवा तुम्ही युरोपमध्ये असाल, तुम्हाला डिलक्स आकारासारखे काहीतरी हवे असेल किंवा तुम्ही ऑस्ट्रेलियात असाल, तुम्हाला सुपर डिलक्स आकारासारखे काहीतरी हवे असेल, आम्ही ते करू शकतो आणि आम्ही करू शकतो. ते तुमच्या घरी पोहोचवा, तुम्ही जिथे आहात तिथेच. मागची उंची 7 इंच जवळ आहे, फक्त 2 इंच लहान आणि एक वर्तुळ बेड, गोलाकार bed, royal bed, luxury bed, palace bed असे तुम्हाला म्हणायचे आहे. डिझाईन येथे योग्य आहे. यासोबतच आमच्याकडे एक अतिशय सुंदर ड्रेसिंग युनिट आहे. हे डावीकडून उजवीकडे 5 फूट आहे. पायाच्या पुढे 20 इंच ते मागच्या बाजूला, उंची पायाच्या 30 इंच आणि आरशाच्या चौकटीसह एकूण उंची 6.5 फूट आहे. आणि सर्वात सुंदर मिरर फ्रेम डिझाईनपैकी एक जे तुम्ही येथे पाहू शकता, आरसा गोल असेल आणि बाहेरील रचना पुन्हा खूप सुंदर डिझाईन आहे. त्यासोबत आम्हाला स्टोरेज आहे, एक ड्रॉवर येथे मध्यभागी एक मोठा ड्रॉवर आहे. त्या बाजूला एक दरवाजा आणि इथे आपल्याकडे कॅबिनेट आहे आणि ड्रेसिंग टेबलमधील सर्वात आवश्यक गोष्टींपैकी एक म्हणजे बसण्याची खुर्ची किंवा स्टूल. साधारणपणे आम्ही पुरुष कपडे घालण्यासाठी खूप कमी वेळ घेतो, परंतु आमच्या राण्यांना, घरातील स्त्रिया, त्यांना जास्त वेळ लागतो आणि त्यांना कशावर तरी बसावे लागते आणि असे काहीतरी खरोखर आहे उपयुक्त. आता तुम्ही पाहू शकता की मी इथे बसलो आहे, त्यामुळे सर्व काही अगदी सहज पोहोचण्यायोग्य आहे. ड्रॉर्स, कॅबिनेट आणि मी आरसा सहज पाहू शकतो. त्यामुळे ते सहजपणे थोडा जास्त वेळ बसू शकतात आणि कपडे घालू शकतात. आणि येथे चांगला भाग असा आहे की ही अशी गोष्ट नाही जी तुम्हाला इतर कोठेही ठेवावी लागेल. तुम्ही ते आत सरकवू शकता.
एकदा तो आत आला की तो युनिटचा भाग असतो. जेव्हा आवश्यक असेल तेव्हा ते बाहेर काढा, वापरा आणि परत ढकलून द्या. पुन्हा एक सुंदर डिझाईन आणि मी बोलतो त्याप्रमाणे मेटॅलिक फिनिश तुमच्या कोडेसाठी येथे आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल आणि तुम्हाला आर्सन बद्दल माहिती नसेल, तर आर्सन हा आता एक आंतरराष्ट्रीय ब्रँड आहे ज्याची नोंदणी 35 देशांमध्ये, US, Australia, संपूर्ण युरोपियन युनियन आणि मध्य पूर्व आणि सिंगापूर, न्यूझीलंड. आम्ही ट्रेडमार्कवर नोंदणी केलेली अनेक ठिकाणे आहेत कारण आम्ही या देशांना सेवा देत आहोत. आणि त्याशिवाय आम्ही 55हून अधिक देशांमध्ये, अगदी काही आफ्रिकन राष्ट्रे, मध्य पूर्व, संपूर्ण मध्य पूर्वेपर्यंत पोहोचवत आहोत. ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, आम्ही घानाला पाठवले आहे, आम्ही नेदरलँडला पाठवले आहे, आम्ही जपानला पाठवले आहे आणि US आणि कॅनडा ही खूप वारंवार ठिकाणे आहेत. त्यामुळे तुम्ही कुठेही असाल, आम्ही तुम्हाला खात्री देऊ शकतो की आयातीवर कोणतेही निर्बंध नसल्यास आम्ही तुमच्या ठिकाणी पोहोचवू शकतो. आपण आंतरराष्ट्रीय शिपिंग कसे कार्य करते हे तपासू इच्छित असल्यास मी पूर्वी एक व्हिडिओ बनविला आहे. हा एक तपशीलवार व्हिडिओ आहे आणि मी हवाई शिपमेंटद्वारे, सागरी शिपमेंटद्वारे ते कसे कार्य करते ते सर्व काही स्पष्ट केले आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता आणि शिपमेंट संबंधित तुमच्या सर्व प्रश्न पाहू शकता. तिथेच निराकरण केले जाते. पण तरीही तुम्हाला काही प्रश्न असल्यास आमचा नंबर इथेच आहे. अधिक डिझाईन्ससाठी तुम्ही आमच्या वेबसाईट arsonwoods.com ला भेट देऊ शकता किंवा तुम्ही यूट्यूबवर जाऊ शकता. फक्त आर्सन टाईप करा, तुम्हाला वास्तविक उत्पादनांचे 1200हून अधिक व्हिडिओ मिळतील. वास्तविक उत्पादने आणि ती पूर्ण केली जातात, पूर्ण केली जातात आणि क्लायंटच्या ठिकाणी वितरित केली जातात आणि ती आमच्या वेबसाईटवरील प्रशंसापत्र विभागात दृश्यमान आहे. कोणत्याही प्रश्नासाठी, युनिट्स ऑर्डर करण्यासाठी केलेल्या शंका, तुमची फर्निचरची निवड, कृपया आमच्याशी संपर्क साधा. Phone, WhatsApp, Facebook, Telegram, Instagram हे सर्व पर्याय उपलब्ध आहेत. आम्ही येथे आहोत आणि तुमची सेवा करण्यात आनंदी आहोत. कोणतेही प्रश्न, कृपया आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.